Bigg Boss मराठीच्या घरात रोज एक नवा ड्रामा पाहायला मिळतो, पण सध्या चर्चा आहे ती छोट्या पुढाऱ्याची, अर्थातच घनश्याम दरोडे याची. घनश्याम आपल्या बोलक्या शैलीसाठी प्रसिद्ध आहे, पण सध्या निक्की तांबोळी सोबतचं त्याचं संभाषण पाहून तो सोशल मीडियावर भलताच चर्चेत आलाय.
जेवलं तुझं पोट भरलं? पोट भरलं का?
हो, आणि तुझं प्रेम भेटलं ना, त्याने पोटभर झालं एकदम.
बाई,
एकदम ओव्हरफुल.
घरी करमेल का तुला?
कोणाला?
तुला
अरे पण मी जाणारच नाही.
आता नाही रे, जेव्हा पण आपण जाऊ घरी तेव्हा.
हा.
आधी सुरुवातीला नाही करमणार ना.
ए यार, डोक्यात कस तरी आलं की, पण तुला करमन का?
येईल ना तुला भेटायला, तू ये मला भेटायला.
येईल ना. तुमचं लग्न तर मला पूर्ण करावं लागेल.
बाई गप रे.
हा. लग्न, परत तुमच्या प्रोसेस, नाव ठेवायचे, बारस, डोवाळ.
बाई ओ गॉड, पागल झालाय का?
नाही, हे नाही, त्याची चार, तुझी तीन. हा?
बाई काय प्रकार?
काय प्रकार? त्याला तर 12ची अपेक्षा आहे.
तर हे सगळं पाहून प्रेक्षक त्याला चांगलंच ट्रोलही करतायत.
जेवलं तुझं पोट भरलं?
आणि तुझं प्रेम भेटलं ना, त्याने पोटभर झालं एकदम.
आई मला खेळायला जायचे, जाऊ दे डबा.
बाई.
तू कशीही वाग, मी तुझ्याशी प्रेमानेच वागेन.
नदीमध्ये पवायला जायचे, जाऊ दे नवा.
मात्र घनश्यामच्या आईनं आपल्या लाडक्या लेकाची बाजू सांभाळण्याचा प्रयत्न केलाय. नुकतीच घनश्यामच्या आईनं एक मुलाखत दिली आहे, ज्यात त्यांनी भावनिक साथ घालत म्हटलंय, दिसतं तसं नसतं. घनश्याम आणि निक्की यांच्यात भावा बहिणीचं प्रेम आहे. लोकांना उगाचच विषय वाटतोय. तो चिडतो असं सगळ्यांना वाटतं, पण मी त्याची आई आहे. तो जेवढा वरून कडक आहे तेवढाच आतून नारळाच्या पाण्यावाणी गोड आहे. गावापासून महाराष्ट्रापर्यंत लोकांचा त्याच्या पाठीवर हात आहे. बिग बॉसमध्ये तो लोकांवर चिडतोय, मला हे कळतंय, पण तो लहान आहे. त्याला दुसऱ्या टीमनं समजून घ्यायला पाहिजे. त्याच्या वतीनं मी सगळ्यांची माफी मागते, त्याला समजून घ्या, असं घनश्यामच्या आईनं म्हटलंय. तेव्हा आता घनश्याम अर्थातच छोटा पुढारी बिग बॉस मराठीच्या घरात आणखीन काय जादू करणार हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. तेव्हा तुम्हाला याविषयी काय वाटतं, तसेच हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि मराठी कला विश्वातील अशाच नवनवीन घडामोडी आणि गॉसिप जाणून घेण्यासाठी लोकमत फिल्मीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा लोकमत फिल्मी.